Malkapur S T आगारात नवीन पाच बसगाड्या दाखल, आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न, प्रवाशांमधून समाधान. शाहूवाडी तालुक्यातील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मन महामंडळाच्या मलकापूर आगाराला पहिल्या टप्प्यात नव्यानं पाच एस टी बसगाड्या मिळाल्या आहेत. या बसगाड्यांचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच मलकापूर येथे संपन्न झाला. आगारातील ज्येष्ठ कर्मचारी संजय सावंत यांच्या शुभहस्ते नारळ फोडून या नवीन बसगाड्या प्रवाशांच्या सेवेसाठी समर्पित करण्यात आल्या. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सांगितले की मलकापूर एस टी आगारासाठी एकूण दहा नवीन बसगाड्या मंजूर करण्यात आल्या आहेत. यापैकी पहिल्या टप्प्यात पाच बसगाड्यांचे लोकार्पण झाले असून उर्वरित पाच बसगाड्या लवकरच आगारात दाखल होतील. नवीन बसगाड्या दाखल झाल्यामुळे प्रवाशांची गैरसोय दूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्याला कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव पाटील, भाई भरत पाटील, महादेव पाटील अण्णा, विष्णू पाटील, रंगराव खोबडे, विजय बोरगे पैलवान, शामराव पाटील, बबन पाटील, युवराज काटकर, अमोल केसरकर, दिलीप पाटील, विष्णू यादव, रमेश चांदणे, कोल्हापूर विभाग नियंत्रण क प्रमुख शिवराज जाधव, मलकापूर आगार व्यवस्थापक नरेंद्र बोधे यांच्यासह एस टी महामंडळाचे अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi.